बेंगलोरमध्ये एका कंपनीत काम करणाऱ्या मल्लिकार्जुनच्या मित्राचा फोन आला. मल्लिकार्जुनचा ॲक्सिडेंट झाला असून त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. मित्रांनी दवाखान्यात ॲडमिट केले, तात्पुरते उपचार केले असून तुम्ही लवकर निघा. एकुलत्या एका मुलाचा ॲक्सिडेंट म्हणल्यावर मल्लिकार्जुनच्या आईवडिलांना धक्का बसला. त्यांनी या घटनेबद्दल लगेच आपल्या मुलीला माहिती दिली. निशा ही मल्लिकार्जुनची एकुलती एक बहीण. तिचं लग्न झालेलं. निशाने तुम्ही नको, आम्हीच दोघे जातो, बेंगलोरसारख्या मोठ्या सिटीत तुम्हाला काहीही कळणार नाही असं म्हणत निशा आणि तिचा नवरा मंजुनाथला बघायला धावत धावत बेंगलोरला आले. त्यांनी मल्लिकार्जुनला बघितलं, पाय फ्रॅक्चर झालेला. सगळी माहिती घेतल्यानंतर त्यांनी आम्ही आलो आहोत, काळजी करू नकोस असं सांगितलं. नंतर डॉक्टरांनी मल्लिकार्जुनच्या पायाचं ऑपरेशन करावं लागणार असून लवकरात लवकर आम्ही दिलेले रिपोर्ट आणा असं सांगितलं. मल्लिकार्जुनच्या रक्ताची तपासणी केली आणि रिपोर्ट डॉक्टरांना देऊन आले. डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिला आणि त्यांनाही सांगायला थोडं वाईटच वाटलं. त्यांनी निशा आणि तिचा नवरा मंजुनाथला केबिनमध्ये बोलवून सांगितलं, मल्लिकार्जुनला HIV झाला आहे. आमच्याकडे HIVच्या पेशंटची देखभाल घेण्याची सुविधा नसून तुम्ही मणिपाल हॉस्पिटलला न्या. निशा आणि तिच्या नवऱ्याला धक्का बसला. केवळ 23 वर्षांच्या मल्लिकार्जुनला HIV झाला तरी कसा? आणि आपण आईवडिलांना आता काय सांगायचं? जर त्यांना ही गोष्ट कळली तर त्यांना किती मोठा मानसिक धक्का बसेल. आपल्यालाच एवढं टेन्शन आले. निशा भावावर प्रचंड प्रेम करत होती, पण तिच्या मनात विष कालवायला तिचा नवरा होताच. त्याने HIV झालाय म्हणजे काय? एड्ससारखा महाभयानक रोग कधीच बरा होत नाही आणि तुझ्या भावाला हा रोग झालाय ही जर गोष्ट गावाकडे कळली तर सगळीजण आपल्याला वाईट टाकतील. हा रोग कधीच बरा होत नाही हे लक्षात असू दे. शिवाय आपल्या दोघांचा संसारही उद्ध्वस्त होईल. आता करायचं तरी काय? दोघांनी मिळून मल्लिकार्जुनला दुसऱ्या दवाखान्यात ऑपरेशनसाठी जायचे असं सांगितलं. दोघांनी पाय मोडलेल्या मल्लिकार्जुनला ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. दुसऱ्या हॉस्पिटलकडे निघाले. वाटेत जाता जाता बहीण आणि बहिणीच्या नवऱ्याच्या मनात प्रचंड वाईट वाईट विचार येऊ लागले आणि त्या दोघांनी मिळून ॲम्ब्युलन्समध्येच मल्लिकार्जुनचा श्वास घोटून त्याला अक्षरशः मारून टाकलं. मल्लिकार्जुनचा रस्त्यातच मृत्यू झाला. गावाकडे तसेच सांगण्यात आलं. मल्लिकार्जुन फक्त 23 वर्षात निघून गेल्याने अख्ख्या गावावर शोककळा पसरली. मित्र नातेवाईक गोळा झाले. मृतदेह गावाकडे वळवण्यात आला. एकुलता एक मुलगा आणि बरीचशी प्रॉपर्टी असणाऱ्या आईवडिलांचा आक्रोश बघून प्रत्येक जण हळहळला. मृतदेह गाडीतून उतरला आणि घरात आणण्यात आलं. तेव्हा मल्लिकार्जुनच्या वडिलांना मृतदेहाच्या गळ्यावर व्रण दिसले. त्यांनी बऱ्याच वेळा निरीक्षण केलं आणि इतर लोकांना दाखवलं. सगळ्यांनी एकच गलका केला, पाय मोडला, पायाचं ऑपरेशन करून जोडताही आलं असतं, पण सगळ्यांबरोबर प्रेमाने बोलणारा मल्लिकार्जुन काल तरी चांगला होता. शिवाय त्याच्या गळ्यावर गळा दाबल्याचे हे व्रण आहेत, हा खून आहे असं म्हणत सगळ्यांनी एकच गोंधळ केला. बहीण आणि बहिणीच्या नवऱ्याने नाही, आम्ही ॲम्ब्युलन्समध्येच होतो, आमच्या पुढेच त्याला झटका आलाय असं म्हणत होते. शिवाय गाडीतून मृतदेहही बहीण आणि बहिणीचा नवरा उतरवू देत नव्हते. पुन्हा संशय बळावला. मित्रांनी पोलिसांना कळवलं. पोलीस आले. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला. मल्लिकार्जुनची हत्या झाली असून त्याचा गळा दाबण्यात आला आहे. पोलिसांनी संशयावरून निशाला ताब्यात घेतलं. तिच्या नवऱ्यालाही ताब्यात घेऊन विचारणा केली. उडवा उत्तरे देत असलेल्या निशा आणि मंजुनाथने पोलिसी खाक्यानंतर सगळं खरं सांगितलं. मल्लिकार्जुनला HIV होता म्हणून आम्ही त्याला मारून टाकलं, कारण आम्हाला आता समाजातील लोक काय म्हणतील याची भीती वाटत होती. अजून चौकशी केल्यानंतर लक्षात आलं, मल्लिकार्जुनच्या दाजीला त्याची प्रॉपर्टीही हडपायची होती आणि म्हणूनच त्याने हा प्लॅन अगदी व्यवस्थितरित्या रचलेला. पाठच्या भावाला मारल्याने तीव्र संतापाची लाट उसळली आहे. HIV हा कधीच बरा होत नसला तरी इतका काही जीव घेण्यासारखा गंभीर रोग नाहीये. संकटात आपल्या लोकांना साथ द्या. इकडे मल्लिकार्जुन गेला, बहीण निशाही जेलला गेली. शेवटी सगळ्यांचंच आयुष्य उद्ध्वस्त झालं. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.